रामकृष्ण हरी. शेख मोहम्मद आविंद त्यांचे हृदयी गोविंद. शेख मोहम्मद महाराज म्हणतात, मी मुसलमान जातीत जन्माला आलो, कुराण पुराण बोलू लागलो, सिद्ध साधकाला आवडलो, कारण मी स्वहित आणि परहित या गुणांमुळे. शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, ज्याला ईश्वर नवाजितो, जो ईश्वराचा आवडता होतो, त्याचा कुळाचार कधी शोधू नये. हे सांगताना शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, अविंद यातीत निपजलो, कुराण पुराण बोलू लागलो, सिद्ध साधकास मानलो, स्वहित परहित गुणे. ज्याला नवाजिता ईश्वर त्याचा शोधू नये कुळाचार, पहा दुर्गंधा केली सुंदर, व्यास निपजले तेथे. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात, आपण कोणत्या जातीत धर्मात जन्माला आलो हे महत्त्वाचे नाही, तर भक्ती महत्त्वाची आहे. रामकृष्ण हरी.